यावल तालुक्यातील बोराळी गावात दिनांक अठरापासून मराठी नवीन वर्ष गुढीपाडवा व रामनवमी उत्सव निमित्ताने संगीतमय श्रीमद भागवत कथा व अखंड हरिनाम संकीर्तन सोहळा सुरू असून शुक्रवारी सांगता होणार आहे. तरी परिसरातील वारकरी संप्रदायातील भक्तांनी उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे. यावल येथील श्री कालिका नागरी सहकारी पतसंस्था लिमिटेड ही संस्था सध्या अवसायनात असतानाही तिचे चेअरमन पंकज सोनार यांनी मोठ्या प्रमाणावर आर्थिक गैरव्यवहार केल्याची तक्रार शिवसेना शिंदे गट जळगाव जिल्हा उपसंघटक नितीन सोनार यांच्या वतीने करण्यात आली होती. अहिल्यानगर तालुक्यातील अकोळनेर येथे संत तुकाराम महाराजांच्या तीनशे पंचाहत्तराव्या सदेह वैकुंठ गमन सोहळ्यानिमित्त आयोजित गाथा पारायण आणि अखंड हरिनाम सप्ताहात वारकरी बनून आलेल्या जालना जिल्ह्यातील महिला व पुरुषांच्या टोळीने चांगलाच उच्छाद घालत अनेक महिला भाविकांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरले. मात्र वेळीच ही बाब लक्षात आल्यावर तेथे उपस्थित नागरिकांच्या मदतीने अठरा जणांच्या टोळीला पोलीस पथकाने पकडले. अहिल्यानगर जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी जिल्हाधिकारी तथा जिल्हादंडाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी मुंबई पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम सदतीस एक तीन अन्वये नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजेपर्यंत शस्त्र व जमावबंदी आदेश जारी केला आहे. सावखेडा गावाची लोकसहभागातून जलसंधारणाची कामे करत दुष्काळसदृश परिस्थितीवर मात बक्षिसाच्या पन्नास लाखांत सिमेंटची पाच बंधारे बांधली, दोनशे साठ खोल भूजल पातळी ऐंशी फुटांवर आणली. डोंगर कठोरा येथील अध चौधरी माध्यमिक आणि कनिष्ठ विद्यालयामध्ये यावल तालुका विधी सेवा समितीच्या माध्यमातून संविधानात भारतीय नागरिकांसाठी नमूद केलेल्या कर्तव्यांबाबत प्रबोधनपर जनजागृती शिबिर घेण्यात आले.